Welcome back to my channel. आज आम्ही निघालो एका खास ठिकाणी. <laughs> एक आपल्या Subscriber आहेत आजी, एजेड आहेत भरपूर, तर त्यांना भेटायसाठी आम्ही चाललोय, लता आजी म्हणून. त्यांना आम्ही भेटूच तुम्हाला. आली रिक्षा, चला आम्ही निघतो आता.
काय म्हटलं ब्याऐंशी?
म्हणजे पोद्दार स्कूलच्या बॅक साईडलाच आहे म्हणणं ना.
पाठवलंय.
हा, हे बघा, ह्यांना भेटायला आलोय आम्ही. कुठं इथून जायचंय का?
हा, इथे जायचं.
नाही, मी म्हणलं एकदा तुम्हाला विचारू अगोदर घ्यायला व्हिडिओ, म्हणजे तुम्हाला कम्फर्टेबल वाटतंय नाही वाटतंय म्हणून म्हणलं.
काय आता म्हणजे आमच्यात कोण पाहिलं तरी काय. माझी सून आत्ता गेली गावाला.
अच्छा, होय का?
हा, काल मी रावेतला गेले होते.
त्या जॉब करतात का इथं असतात घरीच?
ती पण जॉब करते.
अच्छा.
अं, किती अं, इथे म्हणजे शाळेत होती ती.
अच्छा, टीचर.
आता दोन तीन वर्षापूर्वी लग्न.
हा, मलाही पडायचं होतं, बाहेर होता म्हणून पडली नाही पण. ते इथे तसं तर त्या आजी बाहेर भेटल्या भेटल्याच त्यांच्या पाया पडायचं होतं, पण म्हटलं आत गेल्यावरती पडूया म्हणून म्हटलं आता अगोदर पाया पडून घेऊया. रोहिणीने घेतलं अगोदर त्यांच्या पाया पडून, मग मी घेतलं. राहू द्या म्हणत होत्या कशाला, मोठ्यांचे आशीर्वाद नेहमीच घ्यायचे असतात ना, होय की नाही?
हा, स्पेस भरपूर आहे.
आमचं बाळ नाही करमत नाही.
हा, सवय झालेली असते लहान मुलांची, त्याच्यामुळे जास्त हे होतं. आणि इथं बघू शकता आजीने पाणी वगैरे आणून दिलं आणि इथं बसलो होतो आम्ही गप्पा मारत आजोबांसोबत ह्या. हा, हे बघा रोहिणी दिसते इथं आणि आजी गेल्या किचनमध्ये. हे बघा, राहू द्या म्हटलं, काय बनवू नका तरी.
ते ह्याचं पाणी येतं अगं बोरचं, पण ते नाही फुटत, म्हणजे असं भरून ठेवायला.
अच्छा, हम्म, पण काय बनवू नका म्हटलं ना, राहू द्या तरी, उगा अपदत बसलाय.
काहीच नाही काहीच नाही करत मी. वेगळा प्रकार करते काय माहिती,
आ
वेगळा प्रकार करते काय माहिती.
हा, पाणी ठेवायचं तांब्याचं. मला तर खूप आवडतं तांब्याची भांडी, घासायला भरपूर लागतं, पण छान आहे पण घर तुमचं.
किती घासायला लागतं.
आता या गावाकडे आल्यानंतर आधी तर काही माहित नव्हतं, आता एवढं शेजारीच निघाला.
हा, येणारच आहे.
हो बघ काय, कधी पण फोन करा.
मला शेतात ते घर खूप आवडतं परत म्हणजे आत्ती पण छान आहेत.
हा, आणि किती तुम्हाला सांगू का, जास्तीत जास्त चार पाच किलोमीटर फक्त फरक असेल आपल्यात.
ते गाडी घेऊन आली की
आणि तुम्हाला सांगू का, ह्यांच्या कमेंट्सवरती मी पाच सहा महिन्याखाली व्हिडिओ पण बनवला होता की यांनी खूप छान छान कमेंट्स करतात. आणि जेव्हा आज यांना खरंच येऊन भेटलं तेव्हा असं वाटलं की हा ह्या पुण्यात राहतात, मग आमची अशीच कमेंट करतात म्हणून माझी यांची ओळख झाली असं. पण ह्यांचं गाव तर पंढरपूरच निघालं आणि त्यातल्या त्यात आमच्या शेजारी जवळपास.
<laughs>
नाही नाही, तुमची वेगळी पद्धत दिसली म्हणून मी बघायला इथं थांबले. वेगळं कसं बनवता काय बघू तरी, वेगळं कधीतरी ट्राय करता येईल ना.
कऱ्या.
आमची पोरं लहान असताना करायची, आमची मुलं लहान असताना करायची.
आ अच्छा,
आत्ता पोरं काय मॅगी पण नाही देत आमची इकडे.
हा आम्ही पण नाही देत अजिबात.
आम्ही आम्ही आपलं फळ खावा दाबून काय खायचे तेवढे.
आमचं अगं फळं बिळं चांगलं खात होतं अगं, इतकी छान तब्येत होती ना त्याला, असं नजर काय काय ते आणि टोमॅटो घालायचं म्हणजे त्याचं
हा.
हा अच्छा
पाणी होतं, ते भिजतात आणि अगदी थोडंसं हात हे करायचा.
अच्छा, बरोबर.
तडका द्यायचा नाही.
कांदा पण वरूनच टाकला ना
पाणी कांदा पण वरूनच टाकला आणि याला ना ओल्या खोबऱ्याचं हे टाकायचं.
जवळ?
तुमची रेसिपी जाईल.
हा.
मला फोन यायला लागलं तीच किती बरं वाटायला लागलं. जाऊ दे आपल्याला बोला आपण करोनात मग हा घरी होता ना जरा,
हा.
हा. आणि इथं आजींना जेव्हा मी सकाळी येते म्हणून कॉल केला होता तेव्हाच मला आजीने विचारलं होतं की जेवणाचं काय करणं म्हणजे काय बनवायचं असं म्हणून. पण मी म्हटलं स्वयंपाक वगैरे काही करू नका, मी फक्त तुम्हाला भेटण्यासाठी येते.
नाही
तरी त्यांनी काय ऐकलं नाही, परत नाश्ता वगैरे त्यांचं चालू होतं. आणि आजींनी दडपे पोहे बनवले होते, तर त्याची रेसिपी त्यांनी आमच्यासोबत शेअर केली, तर मी तुमच्यासोबत तीही शेअर करेन.
आणि सगळे असल्यावर पण तसं होतंय नाही का, बोलत बोलत आपण करतो गोंधळ.
खूप छान म्हणजे एकदम साधं सिंपल आणि मस्त असं वाटत होतं. <laughs> हां, थोडासा वेळ झाकून त्यांना ठेवलं होतं पोहेंना, म्हटलं तोपर्यंत चला फिरूया, घर बघूया म्हणून. हां, हे बघा सांगतायत मला कसं कसं बनवलं, काय काय बनवलं ते. <laughs> हां, खूप छान स्वभाव होता पण आजींचा. हां,
तेव्हा कुठे युट्यूब होतं.
हा नाही ना,
चला इथं बसू इथे आता करायला तर लागतं.
हा.
आहे वय
त्यांनी सासू सासऱ्यांनी बांधून ठेवले, सांभाळायचंय फक्त आपल्याला.
सांभाळायचं आपल्याला.
त्यांनी कष्टानं केले सगळं.
हा मग काय तर.
मग आता आहे
इथं आजी काय म्हणत होता माहिती आहे का, आम्हाला म्हणत होता मला आणि रोहिणीला की तुम्ही खूप काम करता, सगळे प्रत्येक गोष्ट जबाबदारीने करता, सणासुदीला लवकर पहाटे उठण्यापासून सगळं, म्हणजे जसं आजी ह्या पहिलं करायच्या ना अगदी तसं. त्याच्यामुळे त्यांना आपले ब्लॉग पाहिले ना त्यांना कुठंतरी त्यांचे पहिले दिवस आठवतात आणि त्या खूप मिस करतात असं त्या सांगत होत्या. आणि आम्हाला खूप छान वाटत होतं ऐकून. त्यांना एवढं कौतुक वाटत होतं की शब्दात आम्ही तुम्हाला सांगू नाही शकत आहे की एवढी अटॅचमेंट झाली त्यांच्यासोबत आमची.
बसले ना पोरांची पोस्ट.
अच्छा, कशाला बसा, एक नंबर बनलेत पोहे. होय, एक नंबर बनलेत पोहे.
हो का?
हा, पहिल्यांदाच खाल्ले ते मी असे दडपे पोहे.
तुम्हाला आवडले ना?
हा, आम्ही पण एकदा खाल्ले,
हा ना, एकदम मस्त लागतात. हा हा हा, छान छान झाले ते.
म्हणलं दडपेच करावे.
हा, असा कोशिंबिरीचा फ्लेवर येतोय ना, मस्त. तुम्ही पण घ्या की थोडस.
नाही ना राहिले जास्त.
नाही नाही, एकदम छान झालं.
अजिबात नाही, खूप छान झालं.
काही लोक भिजवत नाहीत.
हो का?
तसंच म्हणजे आता तुम्हाला मुलांना म्हणजे खाणार खूप आवडत
हा, बरोबर.
नाही, पण असं वाटत नाही भिजवून नाही केलं तसं. किती थोडेसे घेतले.
जेवण झाले, शेवग्याची आमटी केली आणि झाकून टाकले दोन.
आम्ही पण शेवग्याची आमटीच केली.
आल्यावर मग
आम्ही पण तेच केले होते.
आणि ह्याच्यातच केली शेवगा डाळीच्या.
हम्म. हा, डाळीत. हा.
अच्छा, कुठं हळदी कुंकू लावा नुसतं.
त्याच्यात एक गिफ्ट आहे, ती तू घरी गेल्यावर उघडून बघ.
हा, कसलं गिफ्ट?
<laughs>
काय तुला आवडेल बघ, नाही आवडलं बघ. एक पीसच हा
पण कशाला गिफ्ट वगैरे, आता तुम्हाला भेटायसाठी तर खास आलं होतं ना.
काही ना बाबीमुळे काही काढून देत नाही. बस ना, ये ना घरी.
हा, घेते ना तुम्हाला कॅमेऱ्यात <laughs> दोघीं.
आहे का? काय
आणि इथं आजींना म्हटलं फक्त हळदी कुंकू लावा, तर नाही म्हटलं. त्यांनी ब्लाऊज पीस वगैरे आम्हाला दोघींनाही ओटीला घातले आणि माझ्यासाठी एक गिफ्ट दिलं होतं. खूप वेळा मी नको म्हटलं, पण नाही म्हटलं असू दे, घरी गेल्यावर चोपन कर आणि बघ म्हणलेत आता. तर आता हळदी कुंकू लावून आता आम्ही निघणार. एवढा छान पाहुणचार केला आजींनी आणि खरंच खूप छान वाटलं आजी तुम्हाला भेटून.
ते मला आहे का सवय कॅमेऱ्याची पोरींनो.
<laughs> असू द्या, छान दिसतंय म्हणते मी. तुम्हाला तुमच्या कमेंटमुळे आम्हाला किती पॉझिटिव्ह वाटायचं.
मग
हा, मग काहीतरी
<laughs>
म्हणूनच म्हणले
एवढी
म्हणून आम्ही
छान केले.
कमेंट्स मुळे एवढी अटॅचमेंट झाली.
ठरवलेलं. हा, बरोबर.
मी माझ्या बहिणीच्या मुलींना पण टाकले ते व्हिडिओ शेअर केले आणि मग ते म्हणे हो.
हा हा
आणि आंघोळीचे, दिवाळीच्या आंघोळीचे तर इतके आवडले ना सगळ्यांना.
हा
म्हणजे ते पहिल्यांदाच आता मी दिवे मुटके मी करते सगळं,
हा.
हा हा
हो हो हो
पण
हा हा
हो
पूर्ण माहित नाही. आणि ते गुळ उठायचं पण कंटाळा करतात ना पोरं,
हा.
हो.
पोरी. हा, पण आम्हाला वाटतं की ती दिवाळीची पहाट नाही झाली तर वेस्ट गेली दिवाळी, अख्खा सण वेस्ट गेला वाटतं.
सुट्टे असतात म्हणून.
आणि आजींना भेटून असं एकदम गावाकडे असल्याचं फील झालं बरं का. <laughs> कारण अनोळखी आहेत, आपण एका नवीन Subscriberला भेटतोय की ज्यांना आधी आपण कधी पाहिलेलं नाही, बोललेलं नाही, असं कधी वाटलंच नाही. त्यांच्या कमेंट्समुळे असं इतका आपलेपणा जाणवत होता आणि त्यांनी इतकं केलं ना आमच्यासाठी की खरंच कधीच कोणी करणार नाही आपल्या माणसासाठी तेवढं त्यांनी आमच्यासाठी केलं.
हा, मग काय तरी.
जेवढं कमेंटमध्ये जेवढं तुमचं प्रेम दिसत होतं तेवढ्यापेक्षा जास्त दिसलं आता.
मला आवडतातच पोरी सगळ्या वाटतात त्यांनी जवळ.
हा.
आणि तुम्ही राहता.
चांगलं.
हा.
मी तो आता आवरलं ना, कधी येणार कधी येणार कधी येणार सारखं.
<laughs>
लगेच येतात ते भांडण.
काय पिशवी आणि
नाही पर्स मध्ये नाही
पर्स आहे.
हे जड आहे.
घेते अशी. पण कशाला आणले तुम्ही?
काय नाही, म्हणलं बघू हिला आवडलं
<laughs>
ना. आत्ता आधी नाही सांगितलं तुला.
होय का?
दोघींनी काळ्या साड्या घातल्या, किती ऊन लागतंय.
हा, नाही काय झालं, साडी येताना काय आणलं नाही ना, आता कशाला आणतोय साडी?
हा, म्हणून साडी घातली.
मग तुमच्याकडे यायचं होतं म्हणून म्हंटल चला साडी घालून जाऊया आज.
मला आवडतं.
हा, म्हणूनच तुम- तुम्हाला आवडतं म्हणूनच साडी घालून आलो.
याला पिशवी नाही का तुला?
नाही नको, राहू द्या, घेते अशीच.
हे आहे ना पकडायचं.
आहे पकडायचं पण जड होते.
आहे की.
बरं, असं हातात घेत. हा,
हम्म. हो.
नाही, काकांना परत म्हटलं तुम्ही पॅक केलं तर नीट बघूया.
अच्छा, पण गिफ्टची वगैरे काय गरज होती का?
काय
भेटलो एवढंच किती छान वाटलं.
परत या परत याने म्हणतो माझ्याकडे यायचं म्हणून साड्या घातल्या आता
आ, मग बघा बरं, तुम्ही पण घातली ना सगळे एकसारखे थोडस.
हो, मी पण घातली.
हा, गावाकडे असल्यासारखं वाटलं की ना.
कारण मला अगं त्या करोनात इतकी सवय लागली गाऊनची, मग घरात कामच नाही होत.
हा हा.
तिथून आले साडी बदलून.
काकी, ती एक काय ती एक आहे बघा आपली तुमची. ती कुणाची आहे?
मम्माला ठेवली.
कुणा तुमच्या का?
हा.
अरे, अनएक्सपेक्टेड.
हा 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 किती मस्त आहे. वाव, कसलं भारी.
जात हे काय चूल
चूल असेल हा. <laughs> गौरीला पण मस्त वाटेल.
तुमची काय?
गौरीला. हा, हे बघ तुळस.
हा, अख्खा संसार दिलाय की.
अख्खा संसार सेट दिलाय.
जात्याच जात्याच.
हा.
सशा खाली सांडू नको.
अगं खाली बघ काय चाललंय ना. लेट
किती मस्त आहे. <laughs>
लय दिवसानंतर बघितला.
हा, अख्खा संसार सेट दिलाय <laughs> गिफ्ट.
हा, म्हणजे असं इमॅजिनच केलं नव्हतं असं पण गिफ्ट कधी भेटेल असं.
आयुष.
दगडी आहे पण चांगलं है ना.
हा, दगड. किती छान आहे.
हम्म, हे दिलं नाही पाटा वरवंटा.
हा, अख्खा संसार सेट दिला आजी.
हा, मग काय.
<laughs>
तुळस पण किती छान आहे बघ की एकदम अशी कोरलेली.
किती छान आहे. हा, मग काय.
खूप छान आहे गिफ्ट, आवडला आम्हाला.
आवडला आम्हाला. हा, मग काय, खूप मस्त आहे.
प्रेम भेटलं तुमचं यातनं आम्हाला.
हा, बरोबर.
आणि तुम्हाला भेटून पण खूप छान वाटलं.
हा.
रोहिणी पण होती सोबत, रोहिणीला पण भारी वाटलं.
हा ना, मला लय- मला असं वाटलं पुण्यात नवीन फ्रेंड भेटल्या.
हा, मग काय तरी.
जातो.
आ होय होय, दळूया ये, फिरतय. हा,
हिऱ्या, आयुष, भाजी बनवायची का? किती छान आहे.
ती ती कुल्फी खाण्यात मग्न झालाय.
बघ, खाल्ली.
बघ की खाली सांडले सगळे. हा, मस्त.
मस्त आहे एकदम, छान आहे.
हा. चूल पण छान आहे.
छान.
आयुष.
पोळपाट.
पोळपाट, पाटावर वटा पण बघ की कसला मस्त आहे.
ओके, हा.
<laughs> हा, भारी वाटलं बघ की.
मस्त वाटलं. फक्त हाताला धरून जा पिल्लू, ऐक दिवशी मम्मीने सगळं सांगितलेलं. दिवेशी मम्मीने सांगितलेलं सगळं ऐक.
हा, बाहेर असतील की. <laughs>
आजीचं गिफ्ट खूप मस्त संसार.
जड आहे जास्त.
जय हा, छान आहे, मस्त वाटलं.
हम्म. दगडी एकदम ना.
हा.
हम्म.
आणि असं इमॅजिन पण केलं नाही असं काही गिफ्ट भेटेल असं काहीतरी सरप्राईज.
हा, हो हो. म्हणजे असं बॉक्समध्ये काहीतरी वाजत होतं, आम्हाला असं वाटलं काचेचं काहीतरी असेल असं आम्ही इमॅजिन केलं होतं, पण अम, एकदम मस्त अनएक्सपेक्टेड होतं.
एकदम मस्त भेट. कॉल करूया त्यांना, कॉल करूया त्यांना.
आ करूया एक कॉल. हा, जाऊन आलो भेटून आजींला. <laughs> आम्ही तर भरपूर एन्जॉय केलं. तुम्हाला कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. बोल की.
हा, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
<laughs> हा, तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye Bye bye.
bye.